नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी मथुर आता कोणत्या मैदानात दिसणार आहे त्याचीच ही व्हिडिओ मित्रांनो घेऊन आलेलो आहे. तसेच मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा आदत किंग सुंदर व चतुर्थ हिंदकेसरी सर्जा आता कोणत्या मैदानात पळणार आहे, चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर आणि सर्जा मित्रांनो आता फुरसुंगी मैदानात पळणार आहे. वार मंगळवार, दिनांक 16 एप्रिल रोजी श्री शंभू महादेव उत्सवानिमित्त फुरसुंगी येथे भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. मित्रांनो, येथे बक्षिसाचा स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला 1,21,000, द्वितीय क्रमांकाला 1,01,000, तृतीय क्रमांकाला 81,000 अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. त्यामुळे येथे सर्व टॉपचे नंदी आहेत. त्यात आपला हिंदकेसरी सर्जा आणि आदत किंग सुंदर हे दोन्ही नंदी या फुरसुंगी मैदानात 100% पलताना दिसणार आहेत. आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. सर्वांनाच प्रश्न पडला आहे की आपला भारत केसरी मथुर आता कोणत्या मैदानात पळणार आहे, त्याच्या पायाला लागल्यामुळे तो किती दिवस नक्की आराम करणार आहे, कोणत्या मैदानात उपलब्ध असणार आहे. तर मित्रांनो, आपला भारत केसरी मथुर 16 तारखेच्या फुरसुंगी मैदानात दिसण्याची शक्यता आहे. जास्त करून 16 तारखेच्या मैदानात हा भारत केसरी मथुर नक्कीच दिसू शकतो. त्याचं नियोजन चालू आहे एवढं तर खात्रीशीर माहिती आहे. आपला भारत केसरी मथुर बऱ्याच दिवसानंतर फुरसुंगी मैदानात बघायला मिळू शकतो आपल्याला. भारत केसरी मथुरची जी प्रतीक्षा होती कोणत्या मैदानात दिसणार ती लवकरच संपणार आहे. 16 तारखेच्या फुरसुंगी मैदानात मथुर, सर्जा, सुंदर हे तिघेही आपल्याला मैदानात दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.